यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून आरटीईसाठी खाजगी इंग्रजी माध्यमांच्या जागांसह स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांचा समावेश करण्यात आलाय. शालेय शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत केलेल्या बदलांमुळे आरटीई प्रवेश प्रक्रियेत यंदा मोठ्या प्रमाणात जागा वाढल्या आहेत. राज्यभरातील 75,856 शाळांमधील 9,71,203 जागा प्रवेशासाठी उपलब्ध झाल्यात. येत्या आठवड्यात विद्यार्थी नोंदणीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. परंतु आरटीई प्रवेश प्रक्रियेस पालकांच्या प्रतिसादाकडे सर्वांचं लक्ष लागू नये. ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना चांगले दर्जाचे म्हणजेच इंग्रजी माध्यमांचे शिक्षण मिळावे यासाठी शिक्षण हक्क कायद्यान्वये खाजगी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये एकूण क्षमतेच्या 25% विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिले जातात. प्रवेशपात्र विद्यार्थ्यांना शाळेने गणवेश, पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य आदी सुविधा मोफत देणे कायद्याने बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचा शाळांचा अधिकार काढून तालुका स्तरावर गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे पात्र शाळांमध्ये होणारी पालकांची अडवणूक थांबली जाणार आहे. आरटीई अंतर्गत वंचित घटकातील विद्यार्थ्यांना 25% राखीव जागांवर प्रवेश दिले जातात. खाजगी शाळातील प्रवेशांसाठी शिक्षण विभागाकडून शाळांना शुल्क प्रतिपूर्ती करण्यात येत होती. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून खाजगी इंग्रजी शाळांचे कोट्यवधी रुपयांचं प्रतिपूर्ती अनुदान थकल्याने अनेक शाळांनी आरटीईचे प्रवेश नाकारल्याची वस्तुस्थिती आहे. याबाबत इंग्रजी शाळांच्या संघटनांनी आंदोलने करून शासनाचं लक्ष वेधलंय. शिक्षण विभागाने आगामी शैक्षणिक वर्षांपासून आरटीई प्रवेशांसाठी शिक्षण हक्क कायद्यात सुधारणा केली आहे. त्यानुसार खाजगी शाळांऐवजी प्राधान्याने शासकीय आणि अनुदानित शाळांमध्ये प्रवेश देण्याचं निश्चित करण्यात आलंय. शासकीय आणि अनुदानित शाळा उपलब्ध नसल्याने भागातच खाजगी शाळेत प्रवेश घेतला जाणार आहे. या बदलावर शिक्षण क्षेत्रातून पालक संघटनांकडून मोठ्या प्रमाणात टीकाही झाली होती. या बदलानंतर शाळा नोंदणी सुरू करण्यात आली. आरटीई संकेतस्थळावरील माहितीनुसार 75,856 शाळांमधील 9,71,203 शाळा प्रवेशासाठी उपलब्ध झाल्या आहेत. मात्र अद्याप विद्यार्थी नोंदणी सुरू करण्यात आली नाही. शाळा नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण झाली आहे. येत्या आठवड्यात पात्र विद्यार्थ्यांना नोंदणीची प्रक्रिया सुरू होईल अशी शक्यता आहे. Bureau report, Saprem Marathi.